महाराष्ट्र राज्य हे आर्थिक आणि औद्योगिकदृष्ट्या देशात अग्रस्थानी असून राज्याने हरित ऊर्जा क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आहे. सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री, ऊर्जामंत्री आणि नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा या विभागाने चार प्रमुख कंपन्यांशी म्हणजेच S J V N, Mahagenco Renewable Energy Limited, R E C P D C L आणि टी एच डी सी या कंपन्यांशी अक्षय ऊर्जा प्रकल्पांसाठी सामंजस्य करार केला आहे. हे प्रकल्प सत्तेचाळीस हजार कोटी रुपयांचे असून दोन हजार तीसपर्यंत पन्नास टक्के नूतनीकरणक्षम ऊर्जा निर्मिती, दोन हजार सत्तरपर्यंत भारताचं महत्त्वाकांक्षी शून्य कार्बन उत्सर्जन लक्ष्य गाठण्यासाठी आणि अठरा हजार आठशे अठ्ठावीस रोजगार निर्मिती करण्याची क्षमता असून राज्यातील युवकांच्या हातांना काम देऊन सरकारची जनतेप्रती वचनबद्धता असल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या मुद्द्याचा विश्लेषणात्मक दृष्टिकोन आपण जाणून घेऊयात. नवकल्पनांना चालना देऊन आणि सार्वजनिक खाजगी भागीदारी वाढवून ऊर्जा आणि हरित ऊर्जेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी राज्याने नेहमीच सहयोगात्मक दृष्टिकोन ठेवला आहे. हे सामंजस्य करार उल्लेखनीय आहेत, कारण ते राज्यातील ऊर्जेची गरज भागवू शकतात. या करारातील कंपन्या या ऊर्जा क्षेत्राशी निगडीत आहेत आणि त्यांचा वैविध्यपूर्ण दृष्टिकोन या ऊर्जा प्रकल्पांना सफल करू शकेल. R E C P D C L, R E C Power Development and Consultancy Limited आणि राज्य सरकार प्रकल्प किंवा पायाभूत सुविधा विकास आणि अभियांत्रिकी किंवा उत्पादन क्षेत्रातील त्यांच्या कौशल्याचा फायदा घेऊन व्यावसायिकदृष्ट्या व्यवहार्य अक्षय ऊर्जा प्रकल्प विकसित करतील. सुरुवातीला तीन हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह संयुक्त उपक्रमांद्वारे पाचशे मेगावॅटचा प्रकल्प स्थापन केला जाईल, ज्यामुळे एक हजार सहाशे त्रेसष्ट रोजगार निर्माण होतील. H P R G E H P C L Renewable and Green Energy Limited कंपनीसोबतचा सामंजस्य करार पन्नास K T P A green hydrogen आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह प्लांट महाजेनकोच्या रायगडमधल्या उरण इथं गॅस आधारित ऊर्जा प्रकल्प विकसित करेल. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प बारा हजार कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह संयुक्त उद्यम कंपनीच्या माध्यमातून असेल, ज्यामुळं एक हजार सहाशे पस्तीस प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष नोकऱ्या निर्माण होतील.
एस जे व्ही एन आणि जलसंपदा विभाग यांच्यात स्वाक्षरी झालेल्या पहिल्या सामंजस्य करारामध्ये दोन कोटी त्र्याण्णव लाख रुपयांची गुंतवणूक समाविष्ट आहे, ज्यामध्ये पाच स्टोरेज प्रकल्पांच्या विकासावर लक्ष केंद्रित केलं जाणार असून त्यामधून छप्पन हजार मेगावॅट ऊर्जा निर्मिती अपेक्षित आहे. या महत्त्वपूर्ण कराराची औपचारिकता एस जे व्ही एनचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक सुशील शर्मा आणि जलसंपदा विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव दीपक कपूर यांनी केली. हा उपक्रम महाराष्ट्राच्या अक्षय ऊर्जा क्षमता वाढवण्याच्या दिशेने आणि शाश्वत विकासासाठी राज्याच्या वचनबद्धतेला पाठिंबा देण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. एस जे व्ही एन आणि महाराष्ट्र सरकारने दुसऱ्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे, जो एक्कावन्न पूर्णांक एकोणपन्नास टक्के इक्विटीसह महाजनको यासह संयुक्त उपक्रमात लोअर वर्धा धरणावर फ्लोटिंग सौर ऊर्जा प्रकल्प विकसित करेल. हा प्रकल्प दोन टप्प्यात विकसित करण्याचं नियोजित आहे. फेज एकमध्ये म्हणजेच पहिल्या टप्प्यात शंभर मेगावॅट आणि फेज टू म्हणजेच दुसऱ्या टप्प्यात चारशे पाच मेगावॅटच्या तीन हजार तेहतीस कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह चौदाशे नोकऱ्यांची संधी उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पाला महत्त्वपूर्ण अशा ऊर्जा पारेषण पायाभूत सुविधांची आवश्यकता आहे, जी महाजनकोनं लोअर वर्धा इथं सातशे बत्तीस हेक्टर जागेवर पाचशे पाच मेगावॅटचा फ्लोटिंग सोलर प्लांट विकसित करण्यासाठी बाथीमेट्रीच्या सर्वेक्षणासह आणि त्याच्या व्यवहार्यतेचा अभ्यास केल्यानंतर ते पूर्ण करण्याबाबत आश्वस्त केलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राने हरित शाश्वत भविष्यासाठी केंद्र सरकारच्या दृष्टिकोनाशी सुसंगत उपक्रम हाती घेतले आहेत. हरित ऊर्जा ही केवळ भविष्यातील महत्त्वाकांक्षा नसून सध्याचे वास्तव आहे हे दाखवून देत वेळेवर अंमलबजावणीसाठी आवश्यक ते सर्व सहकार्य देण्याच्या राज्य सरकारच्या वचनबद्धतेवर उपमुख्यमंत्र्यांनी भर दिला आहे. त्यांनी असं नमूद केलं आहे की उद्योग क्षेत्रातील सामंजस्य करार यशस्वीपणे पूर्ण करण्याची राष्ट्रीय सरासरी सुमारे तीस ते पस्तीस टक्के आहे आणि महाराष्ट्राने साठ टक्के यश यामध्ये मिळवलं आहे. ऊर्जा स्वातंत्र्य, शाश्वतता आणि आर्थिक समृद्धीकडे राज्याच्या प्रवासात हे प्रकल्प महत्त्वाचे टप्पे आहेत. यामुळे हरित ऊर्जा आणि रोजगार निर्मितीबरोबर आवश्यक असणारे खालील मुद्दे आपणाला लक्षात घेता येतील. यातला पहिला मुद्दा आहे हरित उद्योगाला चालना देणे. हे प्रकल्प हरित ऊर्जा क्षेत्रात लक्षणीयरित्या वाढ आणि अक्षय स्रोतांकडे वळण्यास गती देऊन आणि किमान कार्बन फूटप्रिंट बाहेर पाडण्यास मदत करतील.
दुसरा मुद्दा आहे सर्वसमावेशक ऊर्जा संक्रमण निश्चित करणे. या प्रकल्पांमधून भविष्यातील मागण्यांचा वेध घेऊन आजच्या गरजा पूर्ण करण्यावर भर दिला जात आहे. तर तिसऱ्या मुद्द्यानुसार आर्थिक विविधता या मुद्द्याचा समावेश होतो. या प्रकल्पांच्या माध्यमातून अक्षय ऊर्जेच्या क्षेत्राचा विस्तार करून पारंपरिक उद्योगांवरील अवलंबित्व कमी करून आर्थिक वैविध्यकरणाला प्रोत्साहन देण्यात येत आहे. तर चौथा आणि शेवटचा मुद्दा आहे शाश्वत भविष्यासाठी नवकल्पनांना चालना. हे प्रकल्प तांत्रिक नवकल्पनेला प्रोत्साहन देतात, त्याचबरोबर शाश्वत विकास आणि दीर्घकालीन पर्यावरणीय फायद्यांसाठी मार्ग देखील निर्माण केला जात आहे. राज्याने आपल्या ऊर्जा क्षेत्रात नवनवीन शोध आणि गुंतवणूक सुरू ठेवल्यामुळं महाराष्ट्र राज्य केवळ भारतातच नव्हे तर ऊर्जा क्षेत्रातील जागतिक व्यासपीठावर एक आघाडीचं राज्य म्हणून स्थान मिळवत आहे. परिणामी महाराष्ट्र राज्यात हरित ऊर्जेचं भवितव्य खूप आश्वासक आहे.